नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा ॲग्रो सोल्युशनमध्ये आज आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 10 जून आणि 2024 आणि आज आपण आजच्या आल्याचे जे बाजारभाव आहे छत्रपती संभाजीनगरमधले, त्या बाजारभावाविषयी आज आपण थोडंसं बोलणार आहोत. शेतकरी मित्र, आजचे बाजारभाव हे आमच्या चालू असलेले छत्रपती संभाजीनगरमध्ये 11,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आजचे बाजारभाव हे चालू आहे. नवीन आल्याचे जे आपलं जुन्या आल्याचे जे बाजारभाव आहे ते 11,000पर्यंत चालू आहे आणि नवीन आल्याचे बाजारभाव आहे ते 1500 ते 2,500पर्यंत नवीन आले हे घेत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी खोडवे प्लॉट हे ठेवलेले होते आणि शेतकरी म्हणत होते की 10,000च्या प्लस हे बाजार होतील का, तर ज्या शेतकऱ्यांची 10,000च्या वरची अपेक्षा होती ती आज पूर्ण झालेली आहे. म्हणजे 11,000 रुपये हे जाग्यावरचे आल्याचे आजचे बाजारभाव आहे. फुलंब्रीमध्ये, सिल्लोडमध्ये, कन्नडमध्ये खरेदी ही सध्या चालू आहे. येत्या अजून 2 ते 4 दिवसामध्ये पुन्हा बाजारभाव हे प्लस होतील. तरी बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आले हे बाकी होते. प्रत्येक शेतकऱ्याला या बाजारभावाचा फायदा होईल. येणाऱ्या काळामध्ये जे आहे जून हा महिना 15 जूनपर्यंत बाजारभाव हे प्लस राहतील आणि तिथून पुढेही बाजारभाव हे वाढीव राहतील. ज्या शेतकऱ्यांचे खोडवे आल्याचे प्लॉट आहे त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपले आता म्हणजे ह्या भावात जर जेमतेम जमत असेल तर काढून टाकावे आणि ज्या शेतकऱ्यांना जुना प्लस नवीन आले ठेवायचा आहे तर त्यांना अजून महिना ते सव्वा महिना म्हणजे जुलैच्या 15 तारखेपर्यंत आपल्याला ठेवावं लागेल, जेणेकरून आपला जुना व नवीन आले जे आहे ते एकाच भावात जाईल आणि तुम्हाला त्या उत्पादनाचा व भाववाढीचा किंवा भावाचा चालू असलेल्या भावाचा आपल्याला फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे नवीन शेतकरी आहे त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे नवनवीन गोष्टी आहेत त्या शिकायला मिळतील आणि नवीन ॲडव्हान्स ज्या गोष्टी आहे आल्या संदर्भातल्या भावाच्या असतील, त्यानंतर इथल्या डिसीजच्या असतील, बेसल डोसच्या असतील, त्यानंतर फर्टिगेशन, फर्टिलायझर, त्यानंतर स्प्रे, या सगळ्याचं आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला गायडन्स हे मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. नवीन शेतकरी बांधवांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.